बेळगावात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्यस्तरीय देवदासी संघटनेच्या वतीने भव्य मोर्चा काढून सरकारकडे विविध मागण्या सादर करण्यात आल्या. देवदासी महिलांच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी निधी जाहीर करावा तसेच मासिक भत्त्यात वाढ करावी अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. बेळगाव जिल्ह्यातील पुनर्वसित आणि धर्मांतरित देवदासी महिलांच्या पुढाकारातून ही संघटना कार्यरत असून राज्यातील तीन हजार आठशे तेवीस माजी देवदासी महिला या संघटनेच्या सदस्य आहेत. राज्य सरकारच्या महिला आणि बालकल्याण विभागाअंतर्गत कर्नाटक महिला विकास महामंडळाने बेळगावात देवदासी पुनर्वसन प्रकल्प राबवण्यात येतो. या प्रकल्पामार्फत देवदासी प्रथेचे समूळ नष्ट करण्यासाठी व त्यांच्या सामाजिक पुनर्वसनासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. संघटनेच्या म्हणण्यानुसार गेल्या अनेक वर्षापासून गावागावात जाऊन देवदासी प्रथेविषयी जागृती अभियान राबवले जात आहे. मात्र अजूनही त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी निधी मिळत नाही. त्यामुळे तात्काळ निधी वितरित करून नोकरीची संधी आणि आर्थिक आधार द्यावा अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली.
सर्वांना नमस्कार सर. आम्ही बालपणानं देवदासी आहे, म्हणजे देवाचं सेवा करत आलेले आहे. आम्हाला काही शेत नाही, काय नाही, आईबाप बघत नाही. आता कुणा हॉटेलमध्ये काम करायचं, कुठं तर काम करायचं, शेतीमध्ये काम करायचं, असं काम करून आम्ही पोट भरत असतो. आता काय केले, दोन हजार रुपये आम्हाला पेन्शन मिळते ते, मग ते कारण आम्हाला दोन हजारमध्ये पोट भरत नाही. मग त्याच्यासाठी आम्ही काय केलोय, आता अत्याचार बसावा आणि बसून शिनी आम्ही तुम्हाला सांगावं, गोरगरीब आहे आम्ही, आमचं तो कोण बघणार, तुम्ही सहाय सहाय करणार ना आम्हाला. मग त्याच्या कारण आम्हाला पेन्शन वाढवून द्या आणि कुणाला शेतं वगैरे नाही त्यांना शेतं जरा हे करून द्या. आणि मुलासनी काही काम नाही, त्यांना रानात काम करून खाते ते, दोन दोन क्षणा तीन क्षण असं कामाला जाते, पोट भरत नाही त्याच्यानं. काय जरा लोट पाणी तर केलं तर आपलं हाफिस हाफिसमध्ये लोटायला लावलं, कुठं तर पिवनमध्ये काम केलं.
किती वर्ष आंदोलन करताय, आता सरकारला काय सांगायचं तुम्हाला?
आता सरकारला हेच सांगायचं बघा, त्यांना शेत नाही आणि पेन्शन वाढावं करा आणि त्यांच्या मुलासनी जरा कामाला लावायला आणि हा आणि घरांचं म्हणजे किती आता एक लाख सत्तर हजार रुपये देते ते, एक लाख सत्तर हजार मध्ये आमचं पोट भरत नाही, घर होत नाही, पोट कधी भरून घ्यावं आणि घर कधी बनवावं आम्ही, असं होतं. या कारणासाठी पाच लाख रुपये तुम्ही केलं तर आम्हाला तुमचं धन्यवाद आम्ही करतो.
सर, आमासनी देवदासी महिलासाठी अ, घर मंजूर होणे आणि देवदासी पोरासाठी मिसलाती म्हणजे नोकरीमध्ये त्यांनासनी मिसलाती पाहिजे आणि देवदासीची मासेशन आता दोन हजार आहे, ते आमासनी कनिष्ठ तीन ते पाच हजार व्हायला पाहिजे आणि देवदासी महिलासाठी दोन एकर आमासनी गव्हर्मेंट जागा द्यायला पाहिजे सर, या जमीन जमीन द्यायला पाहिजे.
किती वर्षापासून तुम्ही आंदोलन करताय?
सर, आम्ही आता बरोबर एक पंचवीस तीस वर्षपर्यंत हे होराट चालू आहे सर.
संपूर्ण कर्नाटकातले
संपूर्ण कर्नाटक. आम्ही आता मास घटप्रा म्हणून बेळगाव जिल्ह्याचे हे देवदासी मेळ्याचे आम्ही इथं आज आम्ही प्रतिभटनेला बसले सर.
काय
साधारण किती लोक आहेत अ, देवदासी कर्नाटकमध्ये अंदाजे?
कर्नाटक अंदाज सर अठ्ठेचाळीस हजार लोक आहे.
बेळगावमध्ये अ, आम्ही तीन हजार आहे सर.
आता सरकारला काय सांगायचं तुम्हाला?
तीन हजार सहाशे. सरकार म्हणजे सर, आमचे एवढंच उद्देश आहे की देवदासी महिलासाठी, त्या मुलासाठी, त्यांचे मुलीसाठी नोकरी नोकरीमध्ये राखीव जागा आम्हासनी पाहिजे आणि देवदासी महिलासाठी प्रत्येक महिलाला अ, घर पाहिजे. ते घर किती आता एक एक लाख अ, एक लाख अ, पन्नास हजार देते, ते पन्नास हजार पुरत नाही. आम्हासनं मिनिमम पाच लाख द्यायचं आमचं मागणी आहे सर.
या आंदोलनामध्ये कुठनं कुठनं लो- सगळे हे आले, आंदोलक आले?
आणि इथं सर आम्ही बेळगाव जिल्ह्यातलं सगळं लोक आलेलं आहे. बेरे, चिक्कोडी, रायबाग, अथणी, हुक्केरी, गोकाक, मोडलगी हे तालुक्याचं सगळं लोक इथं आलेलं आहे सर.
हमको पेंशन पहले चार सौ था, बाद में एक हज़ार बढ़ाया, अभी उसमें हम लोग को दो हज़ार बढ़ाया, लेकिन हम लोग को महंगाई इतना बढ़ गया है, हमको खर्चा ज़्यादा लगता है। हमको कोई नहीं है पीछे, हम अकेले देवदासी है। हाँ, हमको इतना खर्चा बढ़ गया है, अभी महंगाई बढ़ गया है, तो कोई अपने को पैसा बस नहीं होता है। तो अभी पेंशन बढ़ाना बढ़ा के देना चाहिए। और हमको खेती देते देते बोल के कितना साल हो गए, खेती दे रहे नहीं। बच्चे पढ़ लिख के घर पे बैठे ले और खेती देना चाहिए हम।
और मेरा नाम सुखदेवी है, हम अथनी तालुक में रहती हूँ, प्रमोटर्स बोल के मैं काम करती हूँ। हमारा मा, मांगने हमारा हमको क्या है, मीसलाती देवदासी महिलाओं को पाँच हजार रुपये माशासना होना चाहिए और दो एकड़ जमीन हमको मीसलाती चाहिए। मीसलाती हमको प- हम सब लोग गरीब लोग है, हमको खेत भी नहीं है और हमारा बच्चे लोग काम करने के लिए जाते हैं, एक दिन काम मिलता है, एक दिन काम नहीं मिलता है, इसीलिए वो लोग हम सब भूखा प्यासा ही रहना पड़ता है। और बच्चे लोग को एक एक बच्चा लोग है, एक एक लोग को बच्चा लोग नहीं है। वो माँ लोग को क्या होता है, अभी दो हजार माशासन आता है, उसमें उनको जिंदगी नहीं चलता है, गोली दवा र- देना प- पड़ता है, फिर खाने के लिए चाहिए। इसीलिए हम लोग बहुत मजबूरी है। पाँच हजार रुपये माशासना होना चाहिए और पाँच दो एकड़ हमको जमीन मिस लाती, हमारा बच्चे लोग के लिए नौकरी और काम करने के लिए वो भी मिस लाती चाहिए। हाँ, इतना हमारा मन है.
आपका नाम?